नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आपण येणाऱ्या अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. हे प्रश्न तुम्हाला समाज कल्याण भरती तसेच महिला बाल विकास भरती या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण हे टी सी एसचे पी वाय क्यू आहेत, ते पेपर आपण घेत आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य अचूक आहे असं म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी यातून आपण वंशभेद बाहेर पडलेलो नाही, वाक्यरचना चुकीची दिलेली आहे. एलन मस्क यांनी पत्रात कल्पित समस्या मांडली आहे. या अचूक वाक्यरचनेसाठी वेगळा असा तुम्हाला काही अभ्यास करायचा नाही, फक्त क्रियापद कर्ता यामध्ये थोडासा अदलाबदल करून फरक दिलेला असतो, तुम्ही हे अगदी आरामात सोडवू शकता. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? तर या ठिकाणी दिलेला आहे अमृतवल वि स खांडेकर, बरोबर आहे. पानझड, पानझड ते आहे शंकर पाटील यांचं नसून ना धो महानोर, नादो महानोर यांची ही कविता आहे, कविता संग्रह आहे यांचा हा पानझड. कोसला भालचंद्र नेमाडे, बरोबर आहे, त्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे दोन हजार चौदामध्ये. यानंतर बटाट्याची चाळ पु ल देशपांडे हे देखील बरोबर आहे. तर पानझड लक्षात ठेवा कुणाचं आहे, नादो महानोर म्हणजेच नामदेव धोंडो महानोर यांची कविता संग्रह. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी अयोग्य पर्याय ओळखा. प्रयोगावरचा हा प्रश्न आहे. गौण कर्तृक कर्मणी या प्रकारात कर्ता गौण असतो व कर्माला महत्त्व असते असं दिलेलं आहे. पुराण कर्मणी या प्रयोगात मूळ हा प्रयोग जो आहे मूळ उर्दू कर्मणी प्रयोगापासून आलेला आहे, तर हे विधान बरोबर आहे. कसं ते आपण पाहूया. कर्मणी प्रयोगाचे जे प्रकार आहेत त्या प्रकारामध्ये नंबर एक आहे प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग, त्यानंतर शक्य कर्मणी प्रयोग, तिसरा आहे समापन कर्मणी प्रयोग, त्यानंतर आहे नवीन, त्यालाच आपण आधुनिक कर्मणी कर्मकर्तरी प्रयोग असं म्हणतो, आणि त्यानंतर आहे प्राचीन किंवा पुरातन कर्मणी प्रयोग. आता पुराण कर्मणी हा जो प्रयोग आहे हा प्राचीन संस्कृत काव्यातील याच्यामध्ये वाक्यांचा समावेश केलेला असतो, म्हणजेच कर्ता कर्म याच्यामध्ये लक्षात येत नाही व्यवस्थितपणे, आणि क्रियापदाचा शेवट जो आहे तो इजे असा होतो, म्हणजे नळे इंद्रासे असे बोलिजेले, त्व काय क कर्म करिजे, लघुले कराले, अशा प्रकारची वाक्यरचना यात असते. समापन कर्मणीमध्ये यात क्रियापदाचा अर्थ कार्यसमाप्ती दर्शवतो, बरोबर आहे. शक्य कर्मणीमध्ये या प्रकारात क्रिया करण्याची शक्यता, सामर्थ्य, इच्छा, अपेक्षा दर्शवलेली असते, हे देखील या ठिकाणी बरोबर आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे, लता चिंच खाते प्रयोग ओळखा. आता लता चिंच खाते खाणारी कोण आहे? लता. जर तुम्ही क्रियापदाला नारा किंवा नारी याने जर प्रश्न विचारला तर कर्ता भेटत असतो. खाणारी कोण आहे? लता हा वाक्याचा कर्ता आहे. काय खाते? चिंच खाते, म्हणजे हे काय आहे? कर्म आहे. जर कर्त्यानुसार क्रियापद बदलत असेल तर त्या ठिकाणी कर्तरी प्रयोग होतो आणि कर्त्याला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय हा नसतो कर्तरी प्रयोगामध्ये. मग लता चिंच खाते हा सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. लताच्या ठिकाणी जर आपण दुसरं क दुसरा कर्ता घेतला, उदाहरणार्थ रमेश चिंच खातो, क्रियापद कर्त्यानुसार बदलतं. यानंतर पुढील प्रश्न आहे, त्याचे कपाळ रुंद आहे. अधोरेखित शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर कपाळ याचा अधोरेखित अर्थाचा शब्द कोणता आहे? बाळ. यानंतर ध्वनिदर्शक शब्दांच्या जोड्या लावा. प्रत्येक पेपरमध्ये आपण हे प्रश्न पाहत आहोत. ध्वनिदर्शक शब्द, पानांची काय असते? पानांची सळसळ असते. गाईचे काय असते? हंबरणे असते. ढगांचा काय असतो? गडगडाट असतो. आणि म्हशीचे काय असते? रेकणे असते. ऑप्शन नंबर तीन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, शाश्वत या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द सांगा. तर शाश्वत क्षणभंगूर. शाश्वत म्हणजे काय? निरंतर चिरकाल टिकणारे. त्याचे विरुद्धार्थी काय येणार आहे? क्षणभंगूर. यानंतर अंग काढून घेणे वाक्यात उपयोग करा. तर कोरोनाला घाबरून दिखाऊ नेत्यांनी समाजसेवेतून आपले अंग काढून घेतले. म्हणजे एखाद्या गोष्टीतून अंग काढून घेणे, एखाद्या कार्यातून अंग काढून घेणे, याला म्हणायचं अंग काढून घेणे. जसं की आईने एखादे काम दिलेलं आहे तुम्हाला आणि ते काम तुम्हाला करायचं नाही, तर तुम्ही वेगळंच कारण देणार की मला ताप आला आहे, मला अभ्यास करायचा आहे. हे कारण देणे म्हणजे अंग काढून घेणे. यानंतर पुढील प्रश्न, समूहदर्शक शब्दांच्या अचूक जोड्या लावा. करवंदाची काय असते? जाळी असते. बांबूचे काय असते? बेट असते. खेळाडूंचा संघ असतो आणि लमाणांचा तांडा असतो. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, समानार्थी शब्द ओळखा. अधम, अधम या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे दुष्ट. यानंतर पुढील प्रश्न, झेंडूची फुले हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? तर झेंडूची फुले हा जो काव्यसंग्रह आहे तो प्र के अत्रे यांचा आहे. पुढील प्रश्न आहे, पाकिस्तान क्रिकेट संघासमोर तगड्या भारतीय संघाचे डॅश डॅश होते, तर काय होते? आव्हान होते. खालीलपैकी कोणती वाक्य व्याकरणाच्या नियमानुसार आहे? रामूने काठी घेतली हे व्याकरणाच्या नियमानुसार बरोबर आहे. त्याला आवडतात पेरू हे बरोबर आहे का? नाही. त्याला पेरू आवडतात असं पाहिजे होतं. येणार नाही आज पाऊस, आज पाऊस येणार नाही असं पाहिजे होतं. लागला मोर नाचू तर मोर नाचू लागला हे व्याकरणाच्या नियमानुसार बरोबर होतं. या यानंतर पुढील प्रश्न आहे, संजय राव अक्षरशत्रू आहेत, अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. अक्षरशत्रू निरक्षर. अक्षरशत्रू म्हणजेच काय? निरक्षर. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, अलंकार ओळखा. तुम्हाला पेपर ॲनालिसिस करत असताना एक लक्षात येत असेल की अलंकार असेल, प्रयोग असेल, त्यानंतर शब्दसमूहाबद्दल एक शब्द असतील, वाक्प्रचार असतील, म्हणी असतील, ध्वनिदर्शक शब्द असतील, यावर वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा या ठिकाणी व्यतिरेक अलंकार झालेला आहे. व्यतिरेक अलंकार केव्हा होतो ते आपण पाहूया. आणि सांगताना काल माझ्याकडून सांगण्यात आलं होतं की शब्दालंकाराचे तीन प्रकार आहेत, त्यामध्ये उपमा हे सांगितलेलं होतं मी, तर तिथं दुरुस्त करून घ्या. उपमा हा अर्थालंकाराचा प्रकार आहे आणि शब्दालंकाराचे अनुप्रास, यमक आणि श्लेष हे तीनच प्रकार आहेत. अनुप्रास, यमक आणि श्लेष. तर व्यतिरेक अलंकार केव्हा होतो ते आपण पाहूया. उपमेय जे आहे, उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. कशापेक्षा? उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे जेथे दर्शविले जाते तिथे व्यतिरेक अलंकार होतो. आणि एक ट्रिक लक्षात ठेवा या ठिकाणी, या अलंकारामध्ये पेक्षा, परीस, ऊन, हून हे शब्द आलेले असतात. आता या ठिकाणी हुनी आलेला आहे. अमृता हुनी गोड नाम तुझे देवा. उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे. उपमेय जे आहे ते उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असे जेथे दर्शविले जाते तेथे काय होतो? व्यतिरेक अलंकार होतो. आणि पेक्षा, परीस, ऊन, हून हे जे शब्द आहेत या ठिकाणी आलेले असतात. अतिशयोक्ती तुम्हाला माहिती आहे, एखादी गोष्ट वाढवून चढवून सांगितलेली असते. उपमा देखील सम, सारखा, समान, प्रमाण असे शब्द उपमा अलंकारात आलेले असतात. रूपक, उपमेय उपमान हे एकच आहे असे दर्शवले जाते, तिथे रूपक अलंकार होतो. यानंतर पुढील प्रश्न, सुतोवाच करणे या वाक्यप्रचारासाठी समानार्थी वाक्प्रचार कोणता आहे? आता सुतोवाच करणे म्हणजे काय? ओनामा करणे, प्रारंभ करणे ज्याला आपण म्हणतो. याचप्रमाणे आणखीन एक याच्या उलट लक्षात ठेवा, इतिश्री करणे. इतिश्री करणे म्हणजे काय? शेवट करणे. हा देखील वाक्प्रचार वारंवार विचारला जातो. यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता शब्द उग्र शब्दाचा समानार्थी शब्द नाही? उग्र, भयानक, भेसूर, भयंकर हे आहेत, तर नाही कोणता? भकास. ऑप्शन नंबर चार. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, अलंकार, प्रयोग. टॉपिक लक्षात घ्या आणि त्यानुसार अभ्यास करा. यानंतर पुढील प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. हल्ला, माघार बरोबर आहे. हर्ष, अहर्ष, हर्षाच्या विरुद्ध अहर्ष येणार आहे का? दुःख येणार आहे. रुबाब, नम्रता, सरस, नीरता हे बरोबर आहे. चुकीची जोडी विचारली होती, काय विचारलं होतं ते देखील लक्षात घ्या. यानंतर पुढील प्रश्न आहे, रुक्मिणी स्वयंवर ही कोणाची रचना आहे? या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं की रुक्मिणी स्वयंवर जी आहे संत एकनाथांची रचना आहे. त्याचप्रमाणे संत एकनाथांच्या ज्या इतर रचना आहेत त्या देखील लक्षात ठेवा. भावार्थ रामायण, भावार्थ रामायण ही संत एकनाथांची रचना आहे. चतुश्लोकी भागवत आहे, एकनाथी भागवत आहे, रुक्मिणी स्वयंवर, भावार्थ रामायण आणि भारुडे गवळणी जर विचारलं तर ते देखील संत एकनाथाचंच साहित्य आहे. संत तुकाराम, संत तुकारामांची अभंगगाथा प्रसिद्ध आहे, हे देखील लक्षात ठेवा. यानंतर संत जनाबाई या देखील यांच्याबद्दल देखील तुम्हाला माहिती असायला हवं. यानंतर पुढील प्रश्न, जिथे एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपवून दुसरेच कारण देण्याचा प्रयत्न केला जातो तेथे कोणता अलंकार होतो? तर तेथे व्याजोक्ती अलंकार होतो. या ठिकाणी व्याज म्हणजे काय? तर या व्याज म्हणजे काय? खोटे. उक्ती म्हणजे काय? बोलणे, म्हणजे खोटे बोलणे. खरे कारण लपून खोटे कारण सांगितले जाते तेथे व्याजोक्ती हा अलंकार होतो. याचे एक उदाहरण आहे, एका क्षणवियोगाचा नेत्रामध्ये पाणी दिसे, विचारिता म्हणे डोळ्यात काय गेले म्हणून नयना पुसे. आता चेतन गुणोक्ती अलंकार, चेतन गुणोक्ती अलंकारामध्ये आपण निर्जीव वस्तूंना, निर्जीव घटकांना सजीव समजून ते सजीवासारखे कार्य करतात असे वर्णन जिथे केलेले असते तिथे चेतन गुणोक्ती अलंकार होतो. जसे की वाट धावते धावते चढ उतार घेऊन, दुःख गिळते आत हुंदका घेऊन, डोके अलगद घरे उचलती काळोखाच्या उशीवरून. हे देखील चेतन गुणोक्ती अलंकाराचं उदाहरण आहे. त्यानंतर आहे स्वभावोक्ती अलंकार. आता स्वभावोक्ती अलंकार म्हणजे काय? जेव्हा एखादी वस्तू असते किंवा ठिकाण असतं त्याचं हुबेहूब वर्णन जे केलेलं असतं, एखादा व्यक्ती, वस्तू, ठिकाण याचं हुबेहूब जे वर्णन केलेलं असतं तेथे स्वभावोक्ती अलंकार होतो. ऐल तटावर पैल तटावर हिरवळ घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. आणखीन एक उदाहरण आहे, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पाडून निष्कलंक.
एक प्रसिद्ध उदाहरण सांगते, एखाद्या व्यक्तीचं स्वभाव सांगितलेलं. गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी आणि म्हणायचा मनाशीच की या जागेवर बांधीन माडी. थोडक्यात काय, स्वभावाचं वर्णन केलेलं असतं तिथं स्वभावोक्ती अलंकार होतो. आणि शेवटचा आहे ससंदेह अलंकार. आता ससंदेह अलंकार म्हणजे काय, या अलंकारामध्ये उपमेय आणि उपमान, उपमेय आणि उपमान हे नेमके कोणते आहे हे लक्षात येत नाही, त्यामध्ये संदेह निर्माण होतो, तेथे ससंदेह अलंकार होतो. याची एक ट्रिक लक्षात ठेवा ससंदेह अलंकाराची, की यामध्ये विकल्पबोधक उभयान उभयान्वयी अव्ययाचा वापर केलेला असतो. कोणत्या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर जिथे केला जातो तेथे ससंदेह अलंकार होतो, हे लक्षात घ्या. उदाहरण आहे, काळोखात पाय पडे दोरखंड की सर्प पुढे. दोरखंड आहे की सर्प आहे असं जेथे म्हणजे गोंधळ निर्माण होतो, संदेह निर्माण होतो, तेथे ससंदेह अलंकार होतो. हा आंबा आहे की साखर, म्हणजे आंबा आहे की साखर, दोन्हीमधला फरक लक्षात येत नाही. शशांक की मूक शशांक, कोणता मानव चंद्रमा, भुवरीचा की नभीचा, ही याचे उदाहरणं आहेत. यानंतर पुढील प्रश्न, वादळी वाऱ्यासह झालेल्या वळीव पावसामुळे तब्बल दीड कोटी रुपये नुकसान झाले आहे. कंसातील शब्दांचे योग्य रूप वापरून अर्थपूर्ण वाक्य बनवा. वळीव, वादळी वाऱ्यासह झालेलं वळीवाच्या पावसामुळे तब्बल दीड कोटी रुपयांचे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी रुपया दिलेला आहे, रुपयांची दिलेला आहे, रुपयांचे इथं बरोबर दिलेलं आहे, पण वळीव, वळीवाच्या वळीवा. अतिशय सोप्या पद्धतीचा हा प्रश्न होता. यानंतर पुढील प्रश्न, भुकेलेल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार. एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही तीन प्रश्न पाहू शकतात अलंकारावरती. विचार करा, हा टॉपिक किती महत्त्वाचा आहे. भुकेलेल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार, उपमान सांगा. उपमान म्हणजे ज्याची उपमा दिलेली आहे ते उपमान. भुकेलेल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार, शिवार आहे हे उपमेय. उपमेय काय आहे या वाक्यामध्ये? शिवार आहे. शिवाराला कशाची उपमा दिलेली आहे? तान्ह्याची. भुकेलेल्या तान्ह्याची उपमा दिलेली आहे, शिवाराला दिलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, दिलेल्या शब्दांसाठी योग्य समानार्थी शब्द निवडा. सारंग, कुरंग, मृग. काय येणार आहे? हरिणासाठी हे येणार आहे. काक म्हणजे कावळा असतो. यानंतर पुढील प्रश्न, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार. परत अलंकारावरती प्रश्न चौथा एकाच पेपरमध्ये. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, उपमेय ओळखा. अगोदर विचारलं होतं उपमान ओळखा, आता दिलेला आहे उपमेय ओळखा. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, मृगाचे तुषार आहेत. या मृगाच्या तुषाराला कशाची उपमा दिलेली आहे? माऊलीच्या दुधाची दिलेली आहे. म्हणजेच मृगाचे तुषार हे या वाक्यातील काय आहे? उपमेय आहे. आणि उपमान विचारलं तर माऊलीचे दुग्ध. यानंतर आजच्या प्रश्नपत्रिकेतील शेवटचा प्रश्न आहे. खाली काही अलंकारिक शब्दांचे अर्थ दिलेले आहेत, त्यापैकी चुकीचा पर्याय ओळखा. चुकीचा पर्याय सांगितलेला आहे, विचारलेला आहे. बिनभाड्याचे घर तुरुंग बरोबर आहे. भगीरथ प्रयत्न आटोकाट प्रयत्न बरोबर आहे. पर्वणी अत्यंत वाईट काळ हे चुकीचं दिलेलं आहे या ठिकाणी. खडाष्टक भांडण म्हणजे काय? जोरदार भांडण. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी हे प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.